भिन्न भिन्न ठरतात. भाग्याचा उदय होणं हा भाग वेगळा आणि भाग्याला उजळा बसणं हा भाग वेगळा. आता या दोन शब्दांमधला मुळात फरकच जर पाहायचा झाला तर आपण सकाळी सूर्य उगवल्यानंतर सूर्योदय झाला असं आपण म्हणतो. हा सकाळी सूर्य उगवल्यानंतर सूर्योदय झाला असं आपण म्हणतो. पण सूर्य उगवल्यापूर्वी, सूर्योदय होण्याच्या पूर्वी बाहेर सर्वत्र काळोख असतो, अंधकार असल्याबरोबर प्रकाश आपल्याला पाहायला मिळाला. म्हणजे साधं हे आपण याचं नाव जरी बदललं तरी त्याचं कार्य बदललं जातं आणि कार्य बदलल्याबरोबर त्याचा परिणाम बदलला जातो. सूर्योदय झाला हा काही अपरिचित शब्द नाही, तुमच्या आमच्या रोजच्या अनुभवातला शब्द. सूर्याचा उदय झाला, सूर्य उगवला. सूर्योदय झाल्यामुळे त्याचं कार्य बदललं, परिणाम बदलला. पण हा शब्द महाराजांनी या अभंगामध्ये या ठिकाणी वापरलेला नाही. काही ठिकाणी महाराजांचे अभंग सुद्धा आहेत पहा, भाग्याचा उदय असे अभंग आहेत, पण प्रस्तुत अभंगामध्ये भाग्याचा उदय नाही, तर काय भाग्याला उजळा. आता उजळा आहे म्हटल्यानंतर एखादी मळलेली वस्तू त्यांच्याजवळ असली पाहिजे. असलेल्या वस्तूला उजळा.